हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? तर आजची आपली रेसिपी आखाड स्पेशल आहे. जितकी सुंदर दिसते चव तितकीच उत्तम, पौष्टिक आणि आजारी माणसांना देण्यासाठी खरंच उत्तम अशी ही रेसिपी आहे. प्रत्येकाने एकदा तरी ही जरूर ट्राय करा आणि हिवाळ्यामध्ये प्रत्येका घरी केली जाणारी अशी ही रेसिपी. तर चला रेसिपी आपण बघूया. तर रेसिपीच्या सुरुवातीला मला सांगावंसं वाटेल की जे शाकाहारी आहेत शुद्ध, त्यांनी नाही बघितला व्हिडिओ तरीसुद्धा चालेल. तर इथं हे पाया आणलेले आहेत, पाया सूप बनवतोय आज. तर हे पाया आणले ना की स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. गरम पाण्याने आपल्याला हे धुवायचे आहेत. पाया जे असतात ना ते दुकानवाल्याकडूनच स्वच्छ करून घ्यायचे. घरी आणून स्वच्छ करायचं म्हटलं तर त्याला खूप वेळ जातो आणि ते शक्य होत नाही. तर त्यासाठी आपल्याला थोडे जास्त पैसे देऊन त्यांच्याकडूनच साफ करून घ्यायचं. म्हणजे ते केस वगैरे असतात ते सगळं ते काढून देतात. तर त्यांनी आता व्यवस्थित असं ते काढून दिलेलं आहे. गरम पाण्याने 3 ते 4 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं. जितक्या वेळेला शक्य आहे केस जोपर्यंत निघत आहे तोपर्यंत आपल्याला क्लीन करायचं आहे. 4-5 वेळा धुतलं तरीसुद्धा चालेल. तर इथं बघू शकता फार गरम पाणी होतं इथं, तर त्यामध्ये मी हे धुवून घेतलेलं आहे, कारण याच्यामध्ये केस वगैरे असण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी नीटनेटकं करून घ्यायचं आपल्याला. तर आपण पुढे बघूया. आता हे स्वच्छ धुवून घेतलं तर आता इथं लसूण आपण ठेचून घेणार आहोत. तर लसणाची पेस्ट बनवून घेते मी. तुमच्याकडे रेडीमेड असेल तर त्याचा वापर तुम्ही जरूर करू शकता. तर इथं मी घरीच लसूण सोलून घेतला, त्याची ठेचून जाडी भरडी अशी पेस्ट करून घेतलेली आहे आणि लसूण कुटून घेतला आणि हे पाया स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता त्याला आपल्याला हळद लावून घ्यायची आहे आणि आपण जी आल्याची पेस्ट केलेली आहे आल्या लसणाची, तर ते ठेचा किंवा जाडं भरडं म्हणू शकता, तर ते टाकायचं आहे आणि मीठ टाकायचं आहे आणि मॅरिनेट करायला आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. या सूपामध्ये जास्त काही जात नाही, सिंपल असं असतं आणि हे पातळच असतं बरं का. नाही तर तुम्ही म्हणाल किती पाण्यासारखं केलेलं आहे, तर सूप हे पातळच असतं. त्याचा रस्सा तुम्हाला बनवायचा असेल तर तुम्ही नंतर बनवू शकता. आता मी कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेतलं, नंतर मी कढीपत्ता टाकलेला आहे. आता कांदा टाकायचा, व्यवस्थित परतवून घ्यायचा. तुम्ही जर का गरम मसाले खात असाल, खडे मसाले, तर तुम्ही त्याचा वापर जरूर करू शकता. मी यामध्ये मोजकेच खडे मसाले टाकलेले आहेत. मी अगोदर बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की आमच्या घरी जास्त गरम मसाले टाकलेलं जेवण आवडत नाही. तर इथं तमालपत्र आहे, लवंग आहे, मिरी आहे, दालचिनी टाकू शकता. असे सगळे जे काही गरम मसाले तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करून याच्यामध्ये टाकू शकता. तर यामध्ये टोमॅटोचा वापर मी केलेला नाही आहे, तुम्ही जरूर करा.
चांगलं परतवून घ्यायचं आपल्याला हे. कांदा चांगला शिजवून घ्यायचा आहे. कांदा चांगला शिजावा त्यासाठी थोडंसं मीठ टाकायचं आणि आपण जे पाया जे मॅरिनेट करायला ठेवलेले आहेत ते याच्यामध्ये ॲड करायचे आहेत. पण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला याच्यामध्ये गरम पाण्याचा वापर करायचा आहे. आणि खरं तर हे कुकरमध्ये शिजवावं लागतं. तुम्ही जर असं गॅसवरती म्हणजे टोपामध्ये वगैरे शिजवलं तर साधारण 2 तासापेक्षा जास्त वेळ लागू शकतो हे शिजायला, खूप वेळ लागतो. तर त्यासाठी आपल्याला हे कुकरमध्ये शिजवावं लागतं. गावी कसं चुलीवरती बनवतात त्यामुळे ते बराच वेळ ठेवतात शिजत. म्हणजे जर आपल्याला संध्याकाळी करायचं असेल तर ते मंद गॅसवरती किंवा चुलीवरती ठेवलं जातं बराच उशीरपर्यंत, जेणेकरून याच्यामधलं जे तेल आहे ना ते बाहेर येतं. कारण याच्यामध्ये आपल्याला जास्त तेल टाकायची गरज पडत नाही, कमी तेलामध्ये हे सूप तयार होतं आणि त्याच्यावरती पूर्ण तेलाचा चिकट चिकट असा तवंग तयार होतो. तर त्यासाठी शक्यतो हे टोपामध्ये शिजवतात, पण टोपामध्ये खूप जास्त वेळ लागेल, त्यासाठी कुकरचा वापर केलेला आहे. आणि त्यासाठी गॅससुद्धा खूप जास्त लागेल, कारण जास्त वेळ लागतो हे शिजण्यासाठी. आता मी मीठ टाकलं याच्यामध्ये, मी गरम पाणी टाकलेलं आहे. आता तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्यानुसार इथं पाणी तुम्ही ॲडजस्ट करून घेऊ शकता. कुकरच्या साधारण 8 ते 9 शिट्ट्या कराव्या लागतात. 8-9 शिट्ट्या झाल्याच्या नंतर आता इथं बघू शकता फायनली इथं सूप आपलं तयार झालेलं आहे. खरं सांगते खूप छान चवीला झालं होतं, फक्त ते पातळ दिसतंय त्यामुळे तुम्हाला असं वाटेल की खूप जास्त पातळ आहे, पण सूप हे पातळच असतं, जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे, पिण्यासाठी बनवलेलं आहे. आता मी तर बघा सर्विंग बाउलमध्ये काढते. खूप सुंदर असं झालं होतं, टेस्टी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा हिवाळ्यामध्ये घरच्यांना देण्यासाठी किंवा लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी खूप छान लागतं, खूप चवदार असं आहे पाया सूप. तर माझी ही सिंपल अशी रेसिपी कशी वाटली ते जरूर कळवा. व्हिडिओ जर का आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही अजूनही आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हाईप करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन.